आज एक मानवतेच्या जातीने तुम्ही सर्वजण आलात, तिथे उन्हात थांबलात आणि जे फलक तुमच्या हातात आहे त्याचा तुम्ही आज उन्हामुळे सहारा घेतात. तसेच माझे वडील आमच्या कुटुंबाचा नाही तर आमच्या पूर्ण गावाचा सहारा होते. ते खूप वेगळे होते. त्यांचं गेल्याचं दुःखातून आमचं गाव सावरू शकलं नाही. आणि जे आरोपी आहेत ते खूप म्हणजे त्यांच्यात मला एक प्रश्न पडतो, त्यांच्यात मानवता का नसेल? ते इतके क्रूर कसे असतील? त्यांनी माझ्या वडिलांना इतके हालहाल करून मारलं, त्यांनी म्हणजे त्यांची इतकी निर्घृण हत्या झाली आहे. जे आरोपी असतील त्यांना मानवता का नसेल हा मला प्रश्न पडतोय. आणि माझे वडील या पंढरपूरच्या वारीत येत होते, त्यांनी एकही वारी चुकवली नाही. या पंढरपूरच्या वारीतून येऊन मी विठ्ठलापुढे साकडं घालते, तुझ्या वारकऱ्यावर आज ही वेळ का आली आहे? तू लवकरात लवकर न्याय दे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना फाशीची शिक्षा दे. पण मनातून कुठेतरी एक प्रश्न उठतोय की आरोपींना फाशी देऊन त्यांच्या घरच्यांना किती दुःख आहे. आज जसं दुःख आपल्याला आहे तसं ते पण त्या दुःखातून जातील. पण काय करावं, त्यांनी इतकी क्रूरपणे माझ्या वडिलांची हत्या केली. आणि माझे वडील हे म्हणजे खूप वेगळे होते. शारदाबाईंच्या पोटी जन्म घेतलेला एक माणूस, ते माझे वडील होते. त्यांनी समाजासाठी झुंजले, समाजकार्य केलं आणि शेवट सुद्धा हा त्यांचा समाजासाठीच गेलाय. मला एक खंत वाटते, त्यांना लवकर का न्याय मिळत नाही, पोलीस प्रशासन काय करते? आणि हा जो न्यायाचा लढा आहे आणि तो हे पाऊल उचललेलं आम्ही मागे घेणार नाहीत. आणि तुम्ही जसे आमच्या सोबत आहात तसे कायम राहा एवढीच अपेक्षा करते. धन्यवाद.